नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती 2023 विषयी. तर बघा मित्रांनो, जिल्हा परिषदेच्या भरतीच्या वेळापत्रकासंदर्भात एक महत्त्वाचे अपडेट आपण ह्या ठिकाणी घेऊन आलो आहे. अतिशय महत्त्वाचं असणार आहे. आरोग्यसेवक, आरोग्य सेविका असेल, ग्रामसेवक असेल, ज्या काही पदांच्या परीक्षा बाकी त्यांचे वेळापत्रक त्या ठिकाणी बाकी, त्या वेळापत्रकासंदर्भातची महत्त्वाची अपडेट असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळून जाणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर खाली सबस्क्राईब नावाचं बटन आहे, त्यावर क्लिक करा. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. त्यामध्ये तुम्हाला सरळ सेवेच्या फ्रीमध्ये अपडेट्स मिळतात, सोबतच नवनवीन नोकरीच्या संधीसुद्धा तुम्हाला फ्रीमध्ये प्रोव्हाइड केल्या जात असतात. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आता बघा, जिल्हा परिषद भरतीच्या वेळापत्रकासंदर्भातची काय अपडेट आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. जी काही माहिती आहे ते आपण प्रूफच्या सहाय्याने या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, MIDCचं वेळापत्रक ह्या ठिकाणी कालच जाहीर झाले 13/3/2024, म्हणजेच 13 मार्च रोजी MIDC म्हणजेच महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे जे काही वेळापत्रक आहे परीक्षेच्या संदर्भात ते या ठिकाणी जाहीर झालेले आहे. तशाच पद्धतीने मित्रांनो, झेडपीच्या ज्या काही परीक्षा आहेत त्यासुद्धा होऊ शकतात. बघा, जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं 30 मार्चपासून ते 3 एप्रिलपर्यंत ह्या ठिकाणी ह्या ज्या काही परीक्षा आहेत त्या घेतल्या जाणार आहेत MIDCच्या. तशाच पद्धतीने जर आपण पाहिलं तर बघा, झेडपीचे जे काही जाहिरात आहे ते अगोदरच प्रसिद्ध झाले आहे. त्यामुळे मित्रांनो, तुमचे जे काही झेडपीच्या वेळापत्रक आहे ते सुद्धा या ठिकाणी लवकरच येण्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. त्यामुळे अभ्यास तुम्ही सुरू ठेवायचा आहे. हे झालं मित्रांनो एक पहिलं प्रूफ म्हणजे की MIDCच्या त्या ठिकाणी वेळापत्रक नुकतंच जाहीर झाले आहे, त्यामुळे तुमचं झेडपीचं सुद्धा वेळापत्रक त्या ठिकाणी नुकतंच जाहीर त्या ठिकाणी होऊ शकतं. त्यासोबतच जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर बघा, झेडपीचे जे काही वेगवेगळे जिल्हे आहेत त्या वेगवेगळ्या झेडपींचे मित्रांनो ज्या काही विविध पदं आहेत, जसं आपण जर पाहिलं तर कनिष्ठ अभियंता असेल, हे जे काही पदं आहेत त्यांची त्या ठिकाणी मेरिट लिस्ट जे आहेत, निवड याद्या त्यासुद्धा त्या ठिकाणी लागत आहेत. म्हणजेच वेगवेगळे जे काही पदं आहेत त्यांच्यासुद्धा जॉईनिंग त्या ठिकाणी केली जात आहेत. तशाच पद्धतीने तुमचे जे काही वेळापत्रक आहे, आरोग्य सेवक असेल, सेविका असेल, त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर बघा ग्रामसेवक असेल, या पदांचे सुद्धा वेळापत्रक तुमचं जाहीर होणार आहे. आता बघा, अजून एक महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तलाठी भरतीच्या संदर्भात सुद्धा अपडेट मी या ठिकाणी देऊन देतो, म्हणजेच तुम्हाला कळून जाईल. तर बघा मित्रांनो, पुढील अपडेट अशा पद्धतीची तलाठी भरतीच्या संदर्भात जर आपण या ठिकाणी पाहिलं तर बघा, तलाठी भरतीच्या ज्या काही सुधारित निवड याद्या आहेत त्या त्या ठिकाणी जाहीर होत आहेत. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या निवड याद्या जाहीर झाल्या, जसं मुंबई सिटी असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, त्याचबरोबर भंडारा असेल, जळगाव असेल, नाशिक असेल, धुळे असेल, यासुद्धा ज्या काही याद्या आहेत त्या त्या ठिकाणी जाहीर होत आहेत, पेसा क्षेत्रातील सुद्धा. त्यामुळे तुमचं जे काही झेडपीचं वेळापत्रक असेल ते सुद्धा त्या ठिकाणी लवकर येऊ शकेल आणि तलाठीच्या ज्या काही निवड याद्या आहेत त्या प्रसिद्ध होत आहेत. तर अशा पद्धतीचे महत्त्वाचे अपडेट आपण ह्या ठिकाणी पाहिलेले आहे. झेडपीच्या वेळापत्रकासुद्धा संदर्भात सुद्धा तुम्हाला सांगितले की लवकरच तुमचं वेळापत्रक सुद्धा त्या ठिकाणी जाहीर होणारच आहे. तर अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सरळ सेवेचे अपडेट्स तुम्हाला फ्रीमध्ये मिळतच असतात, सोबतच तुम्हाला जॉब रिलेटेड सुद्धा अपडेट्स आपल्या चॅनलमार्फत फ्रीमध्ये मिळत असतात, म्हणजे जेणेकरून तुम्हाला बेरोजगार तरुणांना त्या ठिकाणी नोकरीची संधी उपलब्ध व्हावी. तर अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची एक महत्त्वाची माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.